महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस हे घटनाविरोधी आणि लोकशाहीस बाधक विधेयक असून जनतेच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारे आहे. त्यामुळे हे विधेयक मागे घ्यावे, रद्द करावे या मागणीसाठी राज्यभर व्यापक लढा उभारण्याचा निर्धार भारतीय कम्युनिस्ट, मार्क्सवादी पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, समाजवादी पक्ष, भारत जोडो अभियान, श्रमिक मुक्ती दल यांच्यासह विविध डाव्या व लोकशाहीवादी पक्ष संघटनांनी केला आहे. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस हे विधेयक सरकारने तात्काळ रद्द करावे याकरिता विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी जून तीस रोजी मुंबईतील आझाद मैदानावर विराट मोर्चाचे आयोजन करण्यात आले. या मोर्चाला शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, आमदार आदित्य ठाकरे, आमदार रोहित पवार, खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह महाविकास आघाडीतील अनेक नेते तसेच मिहीर देसाई, शैलेंद्र कांबळे, उल्का महाजन, एस के रेगे, प्रकाश रेड्डी, श्याम गोयल, विजय कुलकर्णी, राहुल गायकवाड, राजू कोरडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
आपल्याला सर्वांना कल्पना आहे की लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल जाहीर झाले, त्यावेळेला चारशे पार करायला निघाले होते, पण आपण सगळ्यांनी मिळून महाराष्ट्रामध्ये यांचं उधळलेलं गाडं होतं ते रोखलं. आणि त्याच्यानंतर मात्र विधानसभेत त्यांनी काय अशा चाली खेळल्या की अचानक सहा महिन्यामध्ये होत्याचं नव्हतं झालं. आपल्याला तर सगळ्यांना एक धक्का होता की असं कसं झालं. आणि मला कल्पना आहे की आपण सगळेजण महाविकास आघाडीच्या सोबत होतात, आमच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून आपण सुद्धा प्रचार केला होता आणि हे त्यांच्या डोळ्यामध्ये खुपतंय. म्हणजे आता मी बसलो असताना मला आठवण करून दिली की मला वाटतं आपलं सरकार येण्याच्या आधी शेतकऱ्यांचा आयुष्य कधी दोन हजार सतरा अठरा नाशिकमधून उत्तर महाराष्ट्रातून हजारो लाखो शेतकरी हे मुंबईमध्ये येत होते. मुंबईच्या वेशीवरती, ठाण्याच्या वेशीवरती
सुशिक्षित लोक आहोत, सुशिक्षित माणसं आहोत, रस्ता सोडून.
शिवसेनेचे सगळे मी नेते पाठवले होते, आदित्यही होता आणि त्या शेतकऱ्यांना हातामध्ये लाल बावटा होता. आणि मला विचारलं की अहो तुम्ही शिवसेना पक्षप्रमुख यांच्या हातात लाल बावटा आहे, मग तुम्ही काय कशा यांच्याशी बोलताय? म्हटलं असेल त्यांच्या हातात लाल बावटा, पण गोरगरीब शेतकरी जेव्हा अनवाणी माझ्या मुंबईत येतोय, शेकडो मैल पायी चालत चालत येतोय, त्याचे पाय हे रक्तबंबाळ झाले, त्याच्या हातात लाल बावटा आहे, पण त्याच्या पायातनं निघालेलं रक्त सुद्धा लाल आहे, त्या रक्ताशी माझी बांधिलकी आहे.
ही आपली भूमिका होती. पण तेव्हाही त्या शेतकऱ्यांना नक्षलवादी संबोवण्या संबोधण्याचं पाप या नीच भाजपच्या लोकांनी केलं होतं. आणि मी मध्यंतरी बोललो की आता जे काय झालं, पहलगाम मध्ये हल्ला झाला, ठीक आहे, मी ठीक आहे एवढ्यासाठी बोललो की तुम्ही आता ते जनसुरक्षा का काय ते जे बिल आणताय त्यातनं देशामध्ये तुमचे जे राजकीय विरोधक आहेत त्यांना तुम्ही तुरुंगात टाकण्याची जर का स्वप्न बघत असाल तर पहिला प्रथम पहलगाम मध्ये आलेले जे अतिरेकी होते ते अतिरेकी गेले कुठे याचं उत्तर कोण देतंय? कारण साधारणतः आता असं समज झालंय की जे भाजपात जातील ते साधू संत आहेत आणि भाजपच्या विरोधात बोलतील ते देशद्रोही आहेत. म्हणून मी एक प्रश्न विचारला होता की अतिरेकी सापडत कसे नाहीत, गेले कुठे? पाताळात गेले, आकाशात गेले की भाजपात गेले?
भाजपात गेले.
कारण भाजपात गेले की सर्व माफ, पण भाजपात नसेल तर तो सज्जन असला तरी तो नक्षलवादी आहे. ही सत्तेची मस्ती आपण चालू द्यायची नाहीये. आणीबाणीला पन्नास वर्ष झाली म्हणून त्या सगळ्या काळ्या आठवणी सगळे सांगत होते, पण आता गेले दहा वर्ष जी अघोषित आणीबाणी आहे तिचं काय करणार, कोण लढणार त्याच्या विरुद्ध? तेव्हा तर निदान मी म्हणेन इंदिरा गांधीने जाहीर करून आणीबाणी लावली होती, यांची अघोषित आणीबाणी आहे. या अघोषित आणीबाणी विरुद्ध आपण लढणार आहोत का जाणार आहोत तिकडे सरेंडर होणार आहोत आपण? लढणार असाल तर शिवसेना तुमच्या सोबत आहे, शिवसेना सोबत आहे आणि त्यांच्याकडे आज पाचवी बहुमत आहे. गेल्या आठवड्यात उल्काताई आणि सगळे सहकारी मला भेटायला आले होते. या अधिवेशनामध्ये ते हे विधेयक आणू इच्छित आहेत. प्रचंड पाचवी बहुमत त्यांच्याकडे आहे, पण बहुमत जरी त्यांचं सभागृहात असलं तरी रस्त्यावरती सत्ता ही आपली आहे. कालच एक प्रचंड मोठा दणका या सत्तांधांना आपण दिलेला आहे. हिंदीची सक्ती करत होते आपल्यावरती. आपली भूमिका काय मुद्दाम हा थोडा वेगळा विषय असेल तरी सांगतोय, आम्हाला हिंदी भाषेचा विरोध नाहीये, हिंदीला विरोध नाही, पण हिंदीची सक्ती मात्र आम्ही आमच्या माथी मारू देणार नाही. सक्तीची भाषा कराल तर आम्ही तोडून मोडून टाकू. आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात गावागावामध्ये त्या जीआरची होळी केली. तसंच हे विधेयक अजूनही सरकारला आपण सगळ्यांनी मिळून सांगतोय, आपण मी तुमच्या वतीने सांगतोय की हे विधेयक आणून तुमच्या राजकीय विरोधकांना नक्षलवादी ठरवण्याचं पाप किंवा स्वप्न बघू नका. हे विधेयक एक तर आणू नका आणि आणलं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये या विधेयकाला आम्ही विरोध केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही सत्तांध जरूर असाल पण सत्तांध जसा एखादा हत्ती मदांध झाल्यानंतर त्याच्या डोक्यावर बसलेला तो मानेवर बसलेला माहूत अंकुश मारतो, तसं भले जर भाजप सत्तांध झाला असेल तर त्याच्या डोक्यावरती प्रहार करायला महाराष्ट्रातला अंकुश हा माझा गोरगरीब सगळा मराठमोळा मावळा आहे, तो तयार आहे. याच्या शक्तीची परीक्षा घेण्याचं धाडस करू नका. गुण्यागोविंदाने तुम्हाला तुम्ही जे काही बहुमत ज्या कोणत्या मार्गाने मिळवलं असेल ते भोगा, उपभोगा, भ्रष्टाचार करू नका, लोकांना गोरगरिबांना छळू नका. नाहीतर मग तुमच्या विरुद्ध जो कोणी आवाज उठवेल, म्हणजे आवाज कोणी उठवायचाच नाही, आवाज उठवला उठवला की घाल तुरुंगात, उठवला की उठवला घाल तुरुंगात. पण असं जर का करायला लागलं तर तुरुंग कमी पडतील, पण आवाज तुम्ही आमचा दाबू शकणार नाही. आणि एक दिवस असाच येईल की जेव्हा संपूर्ण महाराष्ट्र, जसं काल हिंदी सक्तीच्या विरोधात मराठी माणूस पक्षभेद विसरून एकत्र आला आणि सरकारला गुडघ्यावरती आणलं, तसंच जर का हे विधेयक आणलं तर आजच सांगतो सगळ्या पक्षांनी आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने एकत्र आणून या सरकारला गुडघ्यावर आपल्याला आणावंच लागेल आणि त्याच्यासाठी शिवसेना तुमच्या सोबत आहे. आपण एकजुटीने इकडे आलात, ही एकजूट, कारण एकजूट महत्वाची आहे. तोडा फोडा आणि राज्य करा. विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी जी काही घोषणा दिली होती, बटेंगे तो कटेंगे, आपल्याला काय वाटलं होतं की हिंदू मुसलमान करताय, पण त्यांनी बटेंगेमध्ये मराठा मराठी तर केलं, जातीपातीत धर्मामध्ये आपल्याला विखरून टाकलं आणि आता हे चांगलं सुखाने तिकडे राज्य करतायत. ज्या ज्या वेळेला असं वाटतं की आपली जनता विखुरलेली आहे, त्या त्या वेळेला जो सत्ताधारी असतो त्याचा हुकुमशाह होतो. आणि म्हणून आज मी तुम्हाला हात जोडून नम्र विनंती करतोय की आजचं हे आंदोलन किंवा धरणं हे केवळ आणि केवळ ह्या एका प्रसंगापुरतं मर्यादित ठेवू नका. उद्या त्यांनी जर का विधेयक आणलं तर विधेयकामध्ये मी माझे सगळे आमदार दोन्ही पक्ष दोन्ही सभागृहाचे आणले, भास्करराव आहेत तिकडे, आदित्य आहे, अनिल आहेत, राखीताई, सगळे सगळे बसलेले आहेत, माझे विधानसभेतले आमदार इकडे आहेत, सगळे मिळून प्राणपणाने विरोध करतील. पण पाशवी बहुमताच्या आधाराने जर का त्यांनी मंजूर केलं तर मग मात्र आपल्याला खांद्याला खांदा लावून रस्त्यावरती यावं लागेल, रस्त्यावरती लढावी लढावी लागेल आणि त्याची तयारी ही आजपासून तुम्ही सुरू करा. जिंकेपर्यंत थांबायचं नाही, तोपर्यंत आम्ही तुटणार नाही, फुटणार नाही आणि हे विधेयक मंजूर होऊ देणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कायदा विधिमंडळात मांडण्यात आलेला आहे. या मांडण्यात आलेल्या कायद्यावर एक समिती नेमण्यात आली, जॉईंट सिलेक्ट कमिटी दोन्ही सभागृहात. आणि जॉईंट सिलेक्ट कमिटीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मी आणि जितेंद्र आव्हाड साहेब आम्ही दोघं त्या कमिटीत होतो. शशिकांत शिंदे आमचे त्या कमिटीत होते, इतर पक्षाचे प्रतिनिधी होते. आम्ही सगळ्यांनी एका सुरात सांगितलं की माओवादी, नक्षलवादी असा संदर्भ ठेवून तुम्ही उद्या कोणालाही कोर्ट तुरुंगात घाला, कोणत्याही चौकशी विना तुम्ही तुरुंगात घाला आणि यांचा अपील करण्याची व्यवस्था हायकोर्टातच आहे. सहा महिने करू शकत नाही, पण हायकोर्टात आम्ही त्यांना मागणी केलेली आहे की हे स्वरूप कायद्याचं आम्हाला मान्य नाही, आमचा याला विरोध आहे. अशा प्रकारचा कोणताही सामान्य व्यथा मांडण्यासाठी कोणताही प्रयत्न करणाऱ्या माणसाचा आवाज दाबण्याचा पोलिसांच्या माध्यमातून प्रयत्न होणार असेल तर सगळा महाराष्ट्र आपण एकत्रित करू आणि सरकारशी संघटित लढा करू. हा मोर्चा ही पहिली सुरुवात आहे. सरकारने असा कोणताही प्रयत्न करू नये. आमच्या बैठकीमध्ये जे जे त्यांनी मान्य केलेलं असेल.
की शशिकांत शिंदे आणि अनेक लोकांच्या प्रयत्नातून या विधेयकात अनेक बदल आणलेले आहेत, पण ते बदल प्रस्तावित आहेत. मला एव्हिडन्स काही नाही, माझ्या हातात काही नाही असं म्हणे की हे करणार आहे. जोपर्यंत आपल्या हातात जोपर्यंत आपल्याला तो कागद पडत नाही आणि हा आहे त्या प्रक्रियेमध्ये हा कायदा ते वापस घेत नाही तोपर्यंत आपला लढा संपत नाही, हे आपण आज सगळ्यांनी ठरवलं पाहिजे. कारण कोणीतरी आवाज वाढला पाहिजे आणि हा कायदा आणून आम्हाला जेलमध्ये टाकलं ना, काही आम्हाला भीती नाही. कोण घाबरतं जेलमध्ये जायला? जे सत्य आहे ते सत्यच आहे. सत्याचा मार्ग कितीही संघर्षाचा असेल तर तो शोषित आहे, वंचित आहे, पीडित आहे, त्याच्यासाठी लढण्याची ताकद आमच्या सगळ्यांमध्ये. आणि हे तुम्हाला मी सांगण्यासाठी आले. अहो, सरकार येतात आणि जातात. इतिहास कुणाचा लिहिला जातो? जो लढतो त्याचाच इतिहास लिहिला जातो. त्याच्यामुळे तुमचा हा संघर्ष, आज या पक्षाची लढाई, त्याचं खरंच मी मनापासून कौतुक करते. सत्तेत असू दे किंवा नसू दे, संघर्ष करत राहतात आणि चांगल्या कामासाठी सगळे आपण एकजूट झालो. हिंदीचा युटर्न झाला, आपण सगळे यू आपण सगळे एकजूट झालो तर हाही कायदा आपण हळू पाडण्याची ताकद या महाराष्ट्राच्या मनगटात. त्याच्यामुळे या मनगटाच्या ताकदीवर कितीही त्यांची सत्ता येऊ दे, कितीही पक्ष फोडू दे, किती काय करू दे, त्यांना काय प्रॉब्लेम नाही, करू दे त्यांना. कधीतरी कधीतरी या पापाचा घडा भरेल, कधीतरी भरेल. मी ह्याच्यासाठी का म्हणते, त्या कोण ग्रस्त आहे त्यांचा प्रवेश घेतला बघा मध्ये, काय त्यांचं नाव मला माहिती नाही, आता नाही का घेतला भारतीय जनता पक्षाने बडगुजरांचा? मला बडगुजरांचा प्रवेश घेतलाय खरंच आश्चर्य वाटत. याचं कारण मी जरी माझे मतभेद असले, ताई तुम्ही नाराज होऊ नका उल्का ताई माझ्यावर, पण माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक पक्षाचं एक मत असतं. माझंही भारतीय जनता पक्षाबद्दल आधी बरं मत होतं, माझी विचारधारा वेगळी असली तरी एखादी संघटनेमध्ये चांगले वाईट गुण असतात. त्या सुषमा स्वराज जरीही भारतीय जनता पक्षात असल्या तर आम्ही त्यांना प्रेमाने आदराने एक सुसंस्कृत महिला म्हणून नेता मानलेलं आहे. अप्रतिम भाषण करते. आमची मतभेद जरूर होते पण मनभेद कधी नव्हते. असा तो सुसंस्कृत पक्ष आणि आता बघा कुणाचे प्रवेश घेत आहे. ज्या माणसांनी ह्या मुंबईवर हल्ला केला त्या हल्लेकराबरोबर जो डान्स करतो त्याचा तुम्ही प्रवेश घेता आणि आमच्यासारख्या कष्ट करणाऱ्या जो शेतकरी आहे, जो जमीन वाचवण्यासाठी करतो, त्याच्या ईपीएस नाईन्टी फाईव्ह ला दोन पैसे मिळावा ह्याच्यासाठी आंदोलन करतो, त्यांनी जेलमध्ये जायचं आणि जो बॉम्बलास्टवाला आहे तो विधान भवनमध्ये जाऊन बसणार असेल तर हे आम्हाला मान्य नाही. ही लढाई आपल्याला लढायची आहे आणि यांना यश आलं.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.